नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित काळे आणि आपण पाहतात आपला शेतकरी मित्र. मित्रांनो, मालकांचा परिचय देण्याआधी मला प्रत्येक जो पण आपला चॅनलला सबस्क्रायबर आहे आणि जे पण कोणी व्हिडिओ बघणार आहेत ते कुठून बघतायत ते कमेंटमध्ये सांगा, तुमचा गावाचं नाव, तालुका, जिल्हा, कारण मला पण कळायला पाहिजे की आपल्या चॅनलला कुठले कुठले आपले दर्शक आहेत आणि कुठल्या आपला चॅनल किती लांबपर्यंत गेलेला आहे हे कळण्यासाठी जेवढे जास्तीत जास्त मित्रांनी कमेंटमध्ये सांगायचं त्यांची माहिती, गाव कुठलं आहे, जिल्हा कुठला आहे, तालुका कुठला आहे. तर नमस्कार मालक,
नमस्कार.
आपला पूर्ण परिचय द्या की.
माझं नाव नागनाथ भगवान मोरे, राहणार मेंढापूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हां, आता मालक, आपलं पंढरपूर तालुक्यामध्ये गाव आहे. पंढरपूरपासून आपलं अंतर किती पडतंय गावाचं?
पंढरपूरपासून एक साधारणतःपणे 15 किलोमीटर आहे.
15 किलोमीटर अंतर आहे. आता मालकांचा हा जो व्यवसाय आहे, जे जनावर मालक सांभाळतात, तर दूध हे कुठल्या डेअरीला वगैरे न वाढता पूर्णपणे घरच्या दुधाचा ते खावा बनवतात आणि खावा मार्केटमध्ये पोच करतात. तर अनेक शेतकरी मित्र मार्केटमध्ये खावा वगैरे स्वतःच्या हिथं बनवून पोच करतात, पण त्यांचं कसं असतं की दुसऱ्याचं जाऊन गवळी पद्धतीने दूध वगैरे कलेक्ट करतात आणि त्याचा खावा बनवून मार्केटमध्ये पोच करतात आणि त्याचा नफा कमवतात. पण जे शेतकरी समक्ष स्वतःचं जे आहे बाय प्रॉडक्ट तयार करतात त्यांना जो मिळणारा नफा आहे तो नफा हा असं इतरांना दूध विकण्यापेक्षा तो नक्कीच जास्त असणार आहे. तर त्याबद्दल त्यांच्याकडून आपण आज पूर्ण डीपमध्ये जाणून घेऊयात. तर मला आपला जो व्यवसाय आहे तो गाय सांभाळत सांभाळत आपण जो दुधाचा बाय प्रॉडक्ट करतो खावा आणि खाव्याबरोबर इतर कुठले पेढा वगैरे कुठला प्रॉडक्ट तयार करत असाल तर दूध डायरेक्ट वाढणं आणि ह्याच्यामध्ये आपल्याला नफ्याचं प्रमाण कसं बदल राहतंय?
नाही, दूध वाढण्यापरस आम्हाला खवाच परवडतो.
हां,
खवा आम्ही साधारणतः एक 10 वर्ष झालं आम्ही खवा करतो.
मग ह्याच्या आधी तुम्ही दूध वाढत होता?
हां, त्याच्या आधी वाढत होतो, परवडत नाही म्हणून खवाचा व्यवसाय चालू केला.
हां, व्यवसाय चालू केला.
हां,
आता चालूला आपल्या म्हणजे जेवढं दूध निघल आपल्याला ॲव्हरेज किती पडतं खाव्याचं साधारणतः?
5 लिटरला गाईला 5 लिटरला, म्हशीला 4 लिटरला 1 किलो. मग गायचं हां, घरच्या मशीन घरच्या गाई त्या.
म्हणजे आपल्या घरच्या गाई आणि घरच्या म्हशींचाच फक्त आपण इतर लोकांचं दूध वगैरे काय
इतर हां, कमी पडलं तर घेतो मी बाहेरचं मी.
कमी पडलं तर.
हां,
तर आता आपलं साधारणतः रोजचं डेली खावा किती तयार होते?
रोजचा माझा 20 किलो खावा होतो.
20 किलो. म्हणजे सकाळचा वेगळा करता, दोन टायमाचा वेगवेगळं करता.
हां, सकाळ 10 आणि संध्याकाळ 10, दोन टायमाला.
आता खाव्याचा आता दर काय चालला?
आता बांधीलच दर आहे 250 रुपयानं मी खावा देतो.
म्हणजे तुमचे फिक्स जे ग्राहक आहेत, हां, म्हणजे हॉटेलवाली किंवा इतर,
फिक्स गिरायक आहे ती माझी. हां, हॉटेलवाली आहे ती, बेकरीवाली आहे ती, पंढरपूरला महाद्वारात बी देतो, देशपांडेंना.
हां, देशपांडेंना, म्हणजे आपला फिक्स दर आहे 250 रुपये किलोचा.
हां, 250 रुपयानं.
आता 10 वर्षापासून ठराविकच आपली जी ग्राहक आहेत ती फिक्सच आहेत का?
हां, फिक्सच आहे ती.
हां, मग ती जी मंदीमध्ये काय दर कमी जास्त,
नाही नाही, तीच कायमच फिक्स.
म्हणजे रेट कमी हो जादा हो आपण बांधील 250 रुपये किलो.
का जादा हो कमी हो आपल्याला ती बांधीलच. हां,
आता 5 लिटर दुधाला 250 म्हणजे 5 लिटर दुधाचं 250 रुपये होतात आपल्याला. साधारणतः खर्च वजा जाता आपल्याला नफा जो मिळतोय तो रेग्युलर दुधाला वाढण्यात आणि ह्याच्यात किती फरक पडतो आपल्याला?
आता डेअरीला भाव आहे 25 रुपये आता चालूला.
25 आणि अनुदान 5 रुपये मिळते.
हां, 25 रुपये आहे. अनुदान मिळलंच नाही आम्हाला, नाही मिळलं आम्हाला.
मिळलंच नाही, हां हां. मग आता हां.
5 बी नाही 10 बी नाही, कसलंच नाही.
आणि आता खाव्याचा दुधाचा खर्च वजा करता काय भाव पडतोय आपल्याला? म्हणजे खर्च किती येतोय 5 किलो 1 किलो खाव्या पाठीमागं?
1 किलो मागं एक साधारण 10 रुपये जाते.
10 रुपये. म्हणजे 1 किलो खाव्याला 10 रुपये खर्च येतोय.
हां, 10 रुपये खर्च, सरपणाचाच खर्च आहे, काय सुद्धा नाही.
म्हणजे सरपणाचाच फक्त खर्च, दुसरं काय नाही. तर मित्रांनो 1 किलो खाव्या पाठीमागं जर 10 रुपये खर्च धरला तर 250 मधनं 10 रुपये जर गेले तर 240 रुपये 5 लिटरचा आपल्याला रक्कम मिळते. साधारणतः 45 रुपये प्लस आपल्याला सरासरी 45च्या प्लस आपलं दूध गेले जातं आहे
हां, हो, हां, डेअरीला 25 रुपये भाव आहे.
डेलीला 25 म्हणजे 20 रुपये लिटर पाठीमागं फरक पडतंय. आता खावा आपण पोच करताना म्हणजे ती घेऊन जाते कसं खाव्या पोच करायची सिस्टीम कशी आहे, कसं करता सिस्टीम कशी असते?
नाही, मी जागा पोच करतो. मोटरसायकल आहे नाही तर गाडीवर, म्हणजे चार चाकीत बी नेतो.
हां, म्हणजे जसं
हां, एक जसे फोन करतील ते 50, 100, 200 किलो लागेल त्यांना, तेवढा खावा मी पोच करतो.
हां हां पोच करता.
हां,
आता खावा रोजच्या रोज पोचवावं लागतंय का त्याचं स्टोरेज करून पोचावं लागतंय?
स्टोरेज करून पाठवतो त्यांना.
स्टोरेज करून पाठवावं लागतं.
हां, शिल्लक असतो, फ्रीजला खावा टाकतो, फोन आला की मी खावा द्यायला जातो.
हां, नेऊन पोच करायचा. तर मित्रांनो अनेक शेतकरी मित्र आहेत, तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघत असाल किंवा बरेचसे शेतकरी मित्र आहेत ज्यांना म्हणजे जो दुधावर प्रक्रिया करण्याचा जी प्रोसेस आहे त्याचा कंटाळा येतो, तर त्यामुळं डायरेक्ट डेअरीला नेऊन दूध वाढतात आणि मोकळं होतात. तर ह्यांनी स्वतःच्या दुधावर स्वतः प्रोसेस करतात आणि त्याच्यापासून जो जास्त नफा मिळणार आहे तो त्यांच्या शेडला फायद्याचा ठरतोय. आता तुम्हाला ह्या गोष्टीचा स्टार्टिंगला सुरुवात केल्यावर काय त्रास वगैरे झाला का, त्याबद्दल जरा माहिती द्या की.
काय नाही, स्टार्टिंग सुरुवातीला माझ्याकडे 2च गाया होत्या.
हां, म्हणजे सुरुवातीला कसं आलं तुमच्या लक्षात? हां
त्याच्यानंतर मी हळूहळू एकाच 2, 2चे 4, 4चे 5 असं करत करत हळूहळू त्यात ही व्यवसाय चालू केला.
हां, वाढवत गेला. खाव्याचं म्हणजे आपल्याला म्हणजे किती माणसं मजूर लागतात की एवढं? आता आपल्याकडे गाई किती आहेत, त्या म्हशी किती आहेत, त्याबद्दल जरा सांगा की.
गाई माझ्याकडं 8 आहे त्या, म्हशी 2 आहे त्या आणि कारवाड 2 आहे ती.
हां हां, करोड दोन आहे ती.
हां,
गायींची कॅपॅसिटी काय दुधाची?
कॅपॅसिटी एक 12 लिटरची एक गाय आहे माझ्याकडे चालवलं, म्हणजे एका टायमाला 12 लिटर.
म्हणजे एका टायमाला? हां,
12च्या मोहर नाही, पण कमीत कमी 12 म्हणायचं आपलं.
12 तर चालते.
हां, 12 तर साधारण 15-16, 15-16 जे आहे त्या गाया
म्हणजे दुसऱ्या सगळ्या गाई साधारणतः रेंज काय? म्हणजे दिवसाला 15-16 का एका टायमाला 15-16 रेंजच्या, म्हणजे साधारणतः 25 प्लसच्या गाई आहेत आपल्याकडे सगळ्या.
एका टायमाला. हां हां, 25 प्लसच्या गाई त्या.
तर मित्रांनो यांच्याकडे गाई. आणि आता आपण गायींना भरताना रेतन वगैरे करताना सिमेंट कुठलं वापरता काय, म्हणजे जे कांड्या वगैरे वापरता आपण गायींना भरताना?
ते डॉक्टरला माहिती आहे, मी काय हां, डॉक्टर ते येऊन आपलं चेक करून भरून जाते ती, त्यांनाच माहिती ती.
म्हणजे डॉक्टर. तर भरून जाते. आता कालवडी वगैरे सांभाळता का आपण?
हो, कारवड सांभाळते.
कालवडी सांभाळता.
मध्ये 4 विकल्या, 2 ठेवले ते ही.
हां,
हां, ही 2 कारवडी ठेवली ते.
4 विकल्या का?
हां.
तर मित्रांनो, गायपालन हे पूर्णपणे अनेक जणांना वाटतं की ही एक म्हणजे तोट्यातला बिझनेस आहे, पण जो डोकं लावून करेल त्याला लक्षात येतं आहे की ह्याच्यात नफा किती आहे आणि ह्याच्यापासून आपण जास्तीत जास्त नफा कसा कमवू शकतो. ती डोकं लावून करणारी जी काम आहे ती मागे पुढं सारखा
सराने
कॅमेरा खायला लागली ती माईक.
मी रोज पहाटे 5ला उठतो. 5ला उठल्यानंतर कुटी करून वैरण टाकून 6 वाजता धारा काढायला चालू करतो. हां.
6 वाजता धारा चालू करायच्या.
हां, 6 वाजता धारा काढल्यानंतर तिथनं मशीनला दूध वतायचं, खावा चालू करायचं 7 वाजता साधारणतःपणे. 7 वाजता नंतर मग काय बाकीचं आंघोळ पाणी चहा वगैरे असेल.
आणि संध्याकाळचं रुटीन कसं?
संध्याकाळी 5 वाजता, 5 ते 6ला धारा, सकाळ 6ला आणि संध्याकाळी 6ला.
5 वाजता चालू करायचं. हां, बरोबर 12 घंट्याच्या फरकानं धारा.
हां हां, संध्याकाळी निघतं तेवढंच.
म्हणजे सकाळी जेवढं दूध निघतं तेवढं संध्याकाळी पण निघतं. काय होतं धाराचा टायमिंग काय काय जणांचा टायमिंगमध्ये कमी जास्त असतं.
हां, लाईट वगैरे गेली तर मग अडचण येते ना, तर त्यासाठी मी ट्रॅक्टर आहे माझ्याकडं, त्याच्यावर समजा मी धारा वगैरे
हां, मी ट्रॅक्टरला फुली जोडून घेतली आहे.
हो, फली जोडून घेतली ते.
तर मित्रांनो, ह्यांचं जे सकाळचं आणि संध्याकाळचं जे धाराचं टायमिंग आहे हे एकदम ॲक्युरेट असल्यामुळं जे दोन्ही टायमाची दूध आहे ती थोडाफार फरक एखादा लिटरचा फरक पडतो, तर शक्यतो फरक पडत नाही 12-12 घंट्याच्या धारा असल्यानंतर. आता काय होतं माहीत आहे का, बऱ्याच शेतकऱ्यांचं सकाळचं फॅट SNF कमी लागतं आहे आणि संध्याकाळचं जादा लागतं आहे, कारण संध्याकाळच्या आणि सकाळच्या टायमिंगमध्ये जो डिफरन्स आहे तर दोन्ही वेळेसचं फॅट SNF समसमान लागण्यासाठी शक्यतो दोन्ही टायमाच्या धारांचा टायमिंग एकदम ॲक्युरेट राहणं तितकंच महत्त्वाचं आहे मित्रांनो. कारण मला माझ्या शेडवरती तो प्रॉब्लेम जाणवतो आहे. माझं संध्याकाळी 5:30च्या पुढं फॅट SNF लागतं आहे आणि सकाळचं फॅट जर धरलं तर एक 4 4 4 1 4 2 असं लागतं आहे. मग संध्याकाळी दूध कमी निघतं आहे पण त्याचं क्वालिटी एकदम जबरदस्त लागते आणि जी सकाळचं जे आहे ते दूध जास्त निघतं पण क्वालिटी तितकीशी लागत नाही. त्यामुळे जो मिळणारा रेट आहे तो त्या रेटमध्ये सकाळच्या दुधामध्ये दूध जादा असूनसुद्धा पाहिजे तेवढा रेट मिळत नाही दुधाचा. तर शक्यतो दोन्ही वेळ जी धाराची टायमिंग आहे ती सकाळचं 6 असेल तर संध्याकाळचं 6, म्हणजे 12 घंट्याच्या फरकानंच ठेवायचं आहे. सगळ्या शेतकरी मित्रांना अशी माझी विनंती आहे की दोन्ही टायमाच्या धाराचं टायमिंग ही ॲक्युरेट ठेवा, 12-12 घंट्याचा फरक असलेलं चांगलं आहे.
तर आता आपण मागाशी म्हणलात की खावा करता, आता खावा करण्यासाठी काय वापरता आपण, म्हणजे त्यासाठी यंत्रणा काय काय लागते, त्याला आपली इन्व्हेस्टमेंट किती झाली, त्याला इन्व्हेस्टमेंट किती झाली आपली?
खाव्याची मशीन आहे. हां, मशीनच घेतली मी खाव्याची मोठी.
मोठी, म्हणजे ते ऑटोमॅटिक गोल फिरते, हां
ऑटोमॅटिकच खावा तयार होतोय, मग खाली थोडं सरपण घालावं लागतं त्याला, ऑटोमॅटिक खावा तयार होतो.
हां, ऑटोमॅटिक खावा म्हणजे आपल्या जसं आपण कढईतला खावा आहे त्या टाईप, म्हणजे सरपणावर डायरेक्ट जाळ लावून, आता नवीन स्टीमची वगैरे सिस्टीम निघली पण त्याला मोठ्या प्रमाणात दूध लागतं. आता आपलं जे सरपणावरच म्हणजे जाळावरच खावा तयार होत आहे.
हां,
हा, म्हणजे खाव्याची क्वालिटी, आता स्टीमचा खावा, स्टीमच्या खाव्याला चव जरा वेगळी राहते आणि आपल्या ह्याच्या
आणि ह्याला खायला चव वेगळी राहते.
चव वेगळी राहते,
हां, चुलीवरलं खाणं न गॅसवरलं खाणं फरकच आहे.
फरक आहे.
हां,
तर मित्रांनो जे आपला खावा आहे तो खावा बनवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, कारण बऱ्याचशा ठिकाणी स्टीमवरती खावा तयार होतो, स्टीमचा वापर करून दूध बॉईल करून त्याचा खावा केला जातो. <clears throat> आणि जो डायरेक्ट कढईमधला किंवा ज्या मशनी आहेत त्या मशनी कंटिन्यू गोल फिरत राहतात आणि त्याला खालून जाळ असतो, प्रत्यक्ष जाळावर तयार झालेला खावा. आता ह्या दोन्ही खावा ज्याने खाल्ला आहे त्यांना लक्षात येतं की जी डायरेक्ट जाळावर शिजवलेला खावा आहे त्याची चव ही अतिशय उत्कृष्ट राहते स्टीमवरच्या खाव्यापेक्षा. स्टीमवरच्या खाव्याला जरी कलर सुपिरियर दिसत असेल पण जी चव आहे ती चव डायरेक्ट जाळावर किंवा कढईमध्ये जे खावा होतो त्याला एकदम उत्कृष्ट चव राहते, कारण तो डायरेक्ट उष्णतेवर म्हणजे जाळावर भाजलेला खावा असतो.
हां, हां.
तर आता आपल्या खाव्याची खाव्यापासून म्हणजे पेढा वगैरे आता काय काय जण बासुंदी वगैरे तयार करतात, तसं काय आपण प्रयत्न केलेला आहे का?
नाही नाही, नुसता ऑनलाईन खावा.
तसा नाही ना, काय ओनली वन खावा करता आपण.
हां,
तर मित्रांनो फक्त खावा स्वतः तयार केल्यामुळं ह्यांना 1 लिटरला साधारणतः 15 ते 20 रुपये एक्स्ट्रा मिळतात. आणि तुम्हाला जर कोणाला इच्छा असेल तर असं करायची तर तुम्ही सुद्धा एकदा प्रयोग करून बघा. पहिल्यांदा तुम्ही कढईवर प्रयोग करा, कुठल्याही गोष्टीचा प्रयोग करून बघणं गरजेचं आहे, कारण जर तुम्हाला शक्य झालं तर भविष्यात तुम्हाला सुद्धा दुधापासून जो मिळणार नफा आहे तो जास्त मिळणार आहे. आता खाव्यासाठी किती वेळ जातो आपला?
40 लिटर दूध आटवायचं म्हणलं तर एक साधारणपणे 2 तास जाते.
40 लिटर दुधाला 2 तास, म्हणजे एकदम 40 लिटरचं केंड वाटावं लागतं एकदम 40 लिटरचं, म्हणजे त्याची कॅपॅसिटी आहे.
हां, हो, हां, ओतलं तरी चालतंय. हो,
तुम्ही एकदम 40 लिटर दूध वाटता का असं दोन
हां, मी एकदम 40च एक गाणाच काढायचा आपण.
एक घाणच काढायचा
8 8.5 किलो खावा पडतो साधारणपणे.
40 लिटरला, आणि संध्याकाळी म्हणजे दोन्ही टाईम वेगवेगळा.
हो, संध्या. हां
तर मित्रांनो एक साधारणतः 2 तास, 2 टायमच 2-2 तास जाते, पण तिथं माणूस असं थांबावं लागतं असं काही गरज नाही.
हां, 2 टाईम. काय नाही, गरज नाही. तिकडं आपला बाकीचा उद्योग चालू ठेवा येतो. एक मशीन चालू केली की हलवायची गरज नाही, काय नाही.
हां हां, ती सगळे ऑटोमॅटिक आत सिस्टम आहे.
हां, लाईटवर आहे सिस्टीम.
तर मित्रांनो असं नाही की तुम्हाला खावा करायचा म्हणलं तुमचा तिथे वेळ जाणार आहे, तुम्हाला तुमची इतर कामं करत करत ते खावा तयार होऊन जाते.
हां, करत करत ती खावा तयार होऊन जातो, तो तेवढ्या वेळेत होऊन जातो खावा.
तर मित्रांनो तुम्हाला जी खाव्याची मशीन आहे ती तुम्हाला चालू व्हिडिओमध्येच मी टाकण्याचा प्रयत्न करेन.
तर मित्रांनो, या शेडचं जे पण काही नियोजन आहे, आता तुम्ही मुक्त गोट्याचा वापर केलेला आहे.
हो.
आता धार जागा कुणीकडे आहे?
आता इथून का नाही गेट उघडलं, आता इथं नांदी नाही त्या पडेल त्या शेडमध्ये, इथं कोबा नाही आता चालूला, कोबा नसल्यामुळं मी तिकडं पडेल शेड आहे, त्या शेडमध्ये गाय चारला वैरण टाकली, तिकडं पळत येते त्या गाय तिकडं.
हां हां, पलीकडे साईडला. हां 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 हां, म्हणजे धाराच्या टायमिंगमध्ये, म्हणजे वैरणीच्या टायमिंगमध्ये बरोबर काही तिथंच आहे.
टायमिंग तिथं जागेला येते त्या.
मग आता मुक्त गोटा करून आपण किती दिवस झाले?
हां, दारा काढली. साधारणपणे 1-2 वर्ष झाली.
2 वर्ष झाली.
हो.
आता मुक्त गोट्यामध्ये बांधून गुरं ह्याच्यामध्ये काय फरक वाटतो?
फरक आहे की मुक्त गोठा असला की दुधाला बी व्यवस्थित क्वालिटी दूध बी जास्त देते ती, आणि असं बांधून असले जरा कमी दुधाला चालते ती, क्वालिटी कमी लागते.
काय नेमकं काय वाटतंय? हां हां. आता बांधून गुरं असल्यावर दगडीची समस्या वगैरे काय ह्याच्यात फरक वाटतंय का मुक्त गोट्याचं
हां, बांधून असल्यावर दगडीचं प्रमाण वाढते आणि ह्याच्यामध्ये काय नाही, एक दिवशी बी अजून मुक्त गोट्या सोडल्यापासून एक दिवशी दगडी नाही, मस्ती नाही, काय नाही, काय नाही.
प्रमाण वाढतंय? काय नाही ना. तर मित्रांनो, मुक्त गोट्यामध्ये जनावर निवांत आणि रिलॅक्स राहतात. त्यामुळे आता कसं आहे माहिती आहे का, थोडं सोडबांधीचा त्रास होतोय.
हां
एका जागेला बांधून गुरं असते तिथं पण त्रास आहे.
हां, पाणी दावायचं ही आतमध्येच आहे समजा, त्याच्यामुळं काय नाही व्यवस्थित.
सगळं एका जागेलाच आहे, पाणी दावायचं वगैरे सगळं आतच आहे.
हां, आणि पावसात जरा वैसा तकलीफ होते, 4 दिवस पाऊस जरा हडकली आपोआप थांबत नाही तिथे शेडमध्ये गुरं आता चालूला, ह्याच्यात येऊन थांबतीत निवांत.
हां, थांबत नाही ते.
ते
आता ही तुमच्या जमिनीचा प्रकार कसला आहे? म्हणजे इथं मला जरा बरड रान आहे ना,
बरडी रान आहे जरा साधारण. हां, लय काळं नाही,
जरा हे कराल सारखं वाटायला लागलं. म्हणजे खाली खोबा फिबा केला तर फाकतंय फिकतंय ह्या रानात?
नाही नाही फाकत नाही.
नाही ना,
बरडी रान असल्यामुळं धर एका फुटावरच धर आहे आम्हाला.
म्हणजे हां, खडपणाचं रान असल्यासारखं आहे.
हां, खडपान खडपान खाली एका फुटावरच, 1 ते 2 फूट.
म्हणजे वाळायला पण जास्त वेळ लागत नसेल, 1-2 दिवस ऊन पडले की हाडतं तसं.
हां, लय वेळ लागत नाही. हां, वाळून जाते.
आता शेळीची स्वच्छता कशी करता?
स्वच्छता काय नाही, हे मशीन किंवा ट्रॅक्टरनं मी इथं ओढून सोडतो आणि मोरल्या फळीनं, आणि नंतर JCBनं ट्रॅक्टरनं बाहेर काढतो.
पुढच्या फळीनं. हां, आता शेणखत आहे ती स्वतःच्या शेतीला वापरता का
नाही, शेणखत बी विकतो मी.
विकता का?
हो.
आणि आता तुमची शेती किती आहे जनावर?
शेती मला 5 एकर आहे.
5 एकर आहे.
हो.
मग त्याच्यात काय काय घेता पिकं?
आता ऊस आहे, मका आहे, घास आहे.
आणि जनावरांना वर्षभर चारा घरचा पुरतं का
काय कमी पडला तर मी बाहेरचा विकत घेतो.
बाहेरचा पण?
हो.
तरी साधारणतः किती आपल्या 5 एकर शेतीमध्ये जनावरांसाठी किती आहे शेती?
जनावरांसाठी 2 एकर ठेवली, बाकीचा ऊस आहे.
बाकीचा ऊस आहे.
हां.
मग आता जनावरांना चाऱ्या प्रकारात काय काय टाकताय?
मकवान, घास आहे, ऊस आहे.
म्हणजे सगळं मिक्स असतं चारा, कुट्टी करून टाकता?
हां, मिक्स आहे समजा ते. कुटी करून टाकतो ते.
मुरघासाचा वापर वगैरे
मुरघास नाही करत मी.
म्हणजे का करत नाही मुरघास? आता मुरघास
मला कसं होतंय, मुरघासाचं म्हणजे नाही डोक्यात बसत, का तर ताजं खाण्याला आणि शिळं खाण्याला फरक आहे.
हां हां हां,
मुरघास 42 किती 35 का 45 दिवस ठेवावा लागतो, त्याच्यामुळं ते मुरघासाचं गायांना बाधीकार ठरतं माझ्या माहितीनं.
ठेवावं लागतं. हां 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 हां, म्हणजे तुम्हाला वाटतं की असं मुरघास?
जगाचं कसं का ना, पण माझ्या माहितीनं. हां, आणि गायांच्या शरीराला बाधीकार आहे ती मुरघास.
तर मित्रांनो, मुरघास मुरघास
त्याच्यामुळे मी मुरघास कधी करत नाही. मी ताजीच वैरण विकत, कमी पडली तर ट्रॅक्टरच्या ह्यानं आणतो विकत, पण मुरघास करत नाही कधी.
हां हां मुरघास नाही का?
नाही.
तर मित्रांनो, मुरघासाचा वापर करणं गरजेचं आहे. मुरघासामुळे दूध पण वाढतं, पण मुरघासाची क्वालिटी चांगली असणं गरजेचं आहे.
हां
काय होतं माहिती आहे का, मुरघासाची जर क्वालिटी चांगली नसेल तर जे मिळणारं दूध आहे ते जास्त दिवस टिकत पण नाही, त्याची टिकवण क्षमता कमी राहते आणि खराब मुरघासामुळे दुधामध्ये बुरशीचं प्रमाण आढळायला लागले.
हां
त्यामुळे बऱ्याच डेऱ्यांनी जे मुरघास वापरतात त्यांच्या दूध चेक करून घ्यायला मध्ये मध्ये सुरुवात केली होती.
हां.
त्यामुळे मुरघास करताना अतिशय उत्कृष्ट दर्जाचा मुरघास केला तरच तुम्ही फायद्याच ठरेल. कारण भविष्यात असं होणार आहे की दुधाची ज्यावेळेस आता काय व्हायला लागलं की चांगल्या चांगल्या कंपन्या दूध दर देऊन घ्यायला लागल्या त्या, पण दुधाची पूर्ण प्रतवारी चेक करूनच त्या कंपन्या दर द्यायला लागलेल्या त्या. त्यामुळे भविष्यात जर तुम्हाला उत्कृष्ट दूध धंदा करायचा असेल, दूध व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही प्रत्येक बाबीमध्ये परिपक्व असणं गरजेचं आहे, परिपूर्ण असणं गरजेचं आहे. मुरघास हा उत्कृष्ट केला तरच तुम्हाला तुमच्या जनावरांना त्याचा अपायकारक होणार नाही आणि जे मिळणारं दूध आहे ते एकदम उत्कृष्ट दर्जाचं मिळणार आहे. बुरशीयुक्त दूध असेल तर ते बुरशीयुक्त दूध त्या कंपन्यांना पण साठवणूक करताना तितके दिवस टिकत नाही ते दूध. आपलं जेवढं स्वच्छ दूध आणि उत्कृष्ट दूध असेल तेवढी ती साठवण क्षमता किंवा साठवण क्षमतेची जास्त दिवस टिकण्याची क्षमता त्याच्यामध्ये जास्त असणार आहे. मुरघासाचा अवश्य वापर करा, पण मुरघास उत्कृष्ट दर्जाचा असेल तरच वापर करा. आणि बऱ्याच वेळेस असं येतं की मुरघासामुळे जनावरांच्या डायजेशनमध्ये वगैरे अनेक प्रॉब्लेम यायला लागले, ते फक्त त्या मुरघासामध्ये वाढलेल्या बुरशीमुळे. त्यामुळे मुरघास उत्कृष्ट असेल आणि ज्यावेळेस तुम्ही मुरघास बॅग फोडता त्यावेळेस त्यामध्ये तुम्हाला जेवढा पण भाग खराब वाटेल तेवढा टाकून द्या. काय काय जण शेतकरी काय करतात, तो भाग गोळा करतात, उन्हामध्ये ठेवतात, एक दोन दिवस सुकवतात आणि तो वापरण्याचा प्रयत्न करतात. तशी चूक करू नका अजिबात. 10-20 किलो मुरघास खराब झाला म्हणून काय फरक पडत नाही, तेवढा 10-20 किलोसाठी तुमच्या जनावराचं आरोग्य तुम्ही धोक्यात घालू नका. पण वेळ काढून आमच्या चॅनलला मुलाखत दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
हम्म.